महाराष्ट्र शिक्षण संस्था संचलित सार्वजनिक विद्या मंदिर आणि ज्युनियर कॉलेज पेण येथे शनिवार दिनांक 12 जुलै 2025 रोजी इयत्ता दहावी आणि बारावीमध्ये 75%पेक्षा जास्त गुण प्राप्त केलेल्या जवळपास 80 विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमासाठी अध्यक्षस्थानी श्री सुभाष म्हात्रे हे उपस्थित होते. तसेच कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून श्री अतुल म्हात्रे, श्री प्रसाद भोईर, श्री दयानंद भगत, श्री DP Mhatre, Shri Sadashiv Patil, Shri Pralhad Patil, Shri Ashok Mokal, Shri Arun Patil आदी मान्यवर उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे आयोजक आणि स्वागत उत्सुक महाराष्ट्र शिक्षण संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष ॲडव्होकेट श्री PD Patil आणि सर्व संचालक मंडळ, प्रशालेचे प्राचार्य, उपप्राचार्य आणि पर्यवेक्षक, ज्यांचा गुणगौरव करायचा आहे असे दहावी आणि बारावीचे विद्यार्थी, त्यांचे पालक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी सदर कार्यक्रमास उपस्थित होते. कार्यक्रमाचे निवेदन पर्यवेक्षक श्री मोरे SS sir यांनी केले.
सोहळा या आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हात्रे साहेब, PD Patil साहेब, तसेच DP Mhatre साहेब, दयानंद भगत साहेब, अशोक मोकल साहेब, प्रल्हाद पाटील साहेब, इथे उपस्थित अरुण पाटील साहेब आणि इतर सर्व मान्यवर आणि एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित आपण सर्व विद्यार्थी, पालक मित्र, आज आपण ज्या वास्तूमध्ये उभे आहोत, मला वाटतं गेल्या वर्षभरामध्ये मला इथे येण्याची अनेक वेळा संधी मिळाली. अनेक विविध कार्यक्रमांसाठी म्हणून या मंचावरती येण्याची संधी मिळालेली आहे. आणि सातत्याने एक गोष्ट जी मला इथे पाहायला मिळाली की ह्या शाळेची शिस्तबद्धता आणि त्या वातावरणातनं घडलेले हे विद्यार्थी आणि या विद्यार्थ्यांनी आज ज्या प्रकारचं यश प्राप्त केलेलं आहे, या सर्वांच्या मागे निश्चितपणे आपण सगळे ओळखू शकता की PD Patil साहेबांच्या व्यक्तिमत्वाचा फार मोठा वाटा आहे. आणि आज त्यांचं हे जे व्यक्तिमत्व या शाळेच्या स्वरूपातून या शाळेच्या विद्यार्थ्यांच्या यशस्वी गुणगौरव सोहळ्यामधून आपल्याला पाहायला मिळते, याच्याबद्दल मला खरोखर आनंद होतोय. आणि अशाच प्रकारचं यश प्राप्ती सातत्याने हो हे मला वाटतंय. आज त्यांच्याशी मी जेव्हा बोलत होतो तेव्हा मला लक्षात आलं की इथले अनेक सारे विद्यार्थी आज इथून IIT कोणी कंप्लीट केलेलं आहे, अनेक सारे डॉक्टर, इंजिनियर झालेले आहेत, कोणी MPSC पण केलेलं आहे. म्हणजे अशा प्रकारचे गुणवंत विद्यार्थी निर्माण करणारी शाळा म्हणून नावलौकिकाला आलेली शाळा पेणमधली मला वाटतं एकमेव शाळा असावी. आणि अशा प्रकारचा शिक्षणाचा दर्जा जो आपल्याला इथे पाहायला मिळतो तो अतिशय कौतुकास्पद आहे. सातत्याने ह्याच प्रकारे आपण पुढचा प्रवास केला पाहिजे हे मला वाटतंय.
आणि विशेष करून मी जे जे इथे कार्यक्रम घेतले त्यातले एक दोन विषयी आपल्याला माहिती सांगू शकतो की आपण इथे मला वाटतं 2 ते 3 रोजगार मेळावे घेतले, इतर सारे कार्यक्रम घेतले आणि त्या कार्यक्रमांमधनं सातत्याने माझी हीच भूमिका होती की इथले विद्यार्थी जे नुकताच ग्रॅज्युएट झालेले असतील, ज्यांनी शिक्षण पूर्ण केलेलं असेल, त्यांना रोजगाराची नवीन संधी मिळायला हवी, हा त्याच्या मागचा हेतू होता. सातत्याने विद्यार्थ्यांसाठी ही आपुलकी असण्याचं कारण काय, तर मी स्वतः देखील प्रोफेसर राहिलेलो आहे मुंबई युनिव्हर्सिटीचा आर्किटेक्चरमध्ये, अकॅडमी ऑफ आर्किटेक्चर, जिथे मी माझं बॅचलर्सचं शिक्षण घेतलं होतं तिथेच मी प्रोफेसर म्हणून 2010 साली 11 साली मी कार्यरत होतो. त्यानंतर कामाच्या व्यस्त शेड्यूलमुळे कदाचित मला ते शक्य झालं नाही, पण मुंबई युनिव्हर्सिटीचा ज्युरी म्हणून अनेक वर्ष मी काम पाहिलेलं आहे आणि सातत्याने विद्यार्थ्यांमधला कसा समाज घडतो आणि आपण जेवढे चांगले विद्यार्थी घडवू तेवढा चांगला समाज घडवता येतो.
उपसंपादक संजय गायकवाड.